सलग तीस वर्ष सैन्य आणि पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण सेवा देणाऱ्या आदर्श करिअर अकॅडमीचा नवा उपक्रम. अकरावी आणि बारावीसाठी प्रवेश सुरू. संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य तीन एकोणसत्तर पंचावन्न शून्य शून्य आणि पंच्याऐंशी बावन्न शहाऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद.
चंदगड तालुक्यातील शासकीय जमीन हडप प्रकरणी पेशानं डॉक्टर असलेला आरोपी वगळता इतर पाच जणांना अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांनी यातील कोणत्याही आरोपीची गय केली जाणार नाही असं सांगितलं, पण त्या डॉक्टरला अद्याप का अटक झाली नाही या प्रश्नाचं उत्तर देण्याचं मात्र टाळलं.
नाही, अ, ते प्रकारचे जे गुन्हे आहेत ते आर्थिक गुन्हे शाखेकडे असतात आणि आर्थिक गुन्हे शाखेमध्ये आपली जी टीम असते डी वाय एस पींच्या अंडर आहे, तर त्याच्यामध्ये तपास सध्या सुरू आहे. अ, आर्थिक गुन्ह्यामध्ये आरोपी अटक करताना जी प्रक्रिया अवलंबली गेली पाहिजे ती पूर्ण प्रक्रिया अवलंबलीनंतरच पुढची कारवाई संपूर्ण पोलीस दलातर्फे होईल. अ, याच्यामध्ये एक गोष्ट मी सर्वांना सांगू शक सांगू इच्छितो की कुठल्याही प्रकारचं कोणालाही फेवर किंवा कोणालाही अ, घटना अ, होणार नाही. त्यासोबतच पुराव्याच्या बेसिसवरती पूर्ण कारवाई होईल. फक्त फिंगर पॉइंटिंगमुळे सुद्धा कोणाला कारवाई होणार नाही. त्यासोबतच कोणालाही त्याच्यावरती अ, बाहेर काढण्याचाही प्रयत्न होणार नाही. जी काही कारवाई आहे ती पोलीस दल अत्यंत निष्पक्षपणे आणि पुराव्याच्या बेसिसवरती होईल आणि त्यासाठी आर्थिक गुन्हे शाखा पूर्ण तपास सध्या करत आहे.
यामध्ये काही जणांना अटकही झालेली आहे, मात्र एका डॉक्टरला अटक होत नाही असं म्हटलं जातं.
ते सांगेल ना, उत्तर दिलं मी आता.
आजच आमचे Live Marathi चे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.